मित्रांनो नमस्कार, मी Nilesh Kale, business coach. बऱ्याचदा अनेक ठिकाणच्या स्टाफशी बोलताना मला ही गोष्ट लक्षात येते किंवा बऱ्याच नवीन उद्योजकांबरोबर बोलताना ही गोष्ट लक्षात येते. त्यांचं म्हणणं असं असतं की सर, आम्ही जरा वस्तू किंवा सर्व्हिस थोडी महाग विकतोय. बऱ्याचदा स्टाफ अशी कंप्लेंट करतो की सर, आपल्याकडे थोडेसे रेट जास्त आहेत, त्यामुळे कदाचित आपल्याकडे कस्टमर जो आहे तो नीट कन्व्हर्ट होत नाहीये. अशा वेळेला त्यांना समजून सांगताना बऱ्याचदा त्रास होतो की बाबांनो, ऍक्च्युली रेट हा मुद्दा फार कमी वेळा समोर येतो किंवा रेट जरी हा आपला थोडा बहुत जास्त असेल तरी त्याला तुम्हाला वेगळ्या प्रकाराने त्या ग्राहकाला कन्व्हिन्स करता आलं पाहिजे. मग ते बऱ्याचदा नाराज होतात, असं बोलतात की सर नाहीतरी पण केलाच पाहिजे वगैरे वगैरे. ऍक्च्युली रेट कमी करून विक्री करणे किंवा मुळातच मार्केटिंग करतानाच असं लिहिणे की आम्ही वस्तू किंवा सेवा ह्या इतरांपेक्षा अगदी स्वस्त दरात देतो, याच्यात कुठेतरी काहीतरी गणित आहे. मोठा मुद्दा लक्षात घेतला तर आपल्या लक्षात येऊन जाईल की याच्यामध्ये आपला एक लॉंग टर्म नुकसान होत आहे आणि हे लॉंग टर्म नुकसान बऱ्याच जणांच्या लक्षात येत नाही. त्यातल्या त्यात जो स्टाफ ग्राहकांबरोबर डील करतो त्याच्या हे लक्षात येत नाही. म्हणून हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे, त्यांनी जरा मुद्दे समजून घ्या. आपण या पाठीमागच्या बोर्डवर काही मुद्दे लिहिलेले आहेत, या मुद्द्यांनिशी आपल्याला समजून घ्यायचंय की दरवेळेला फक्त स्वस्त हा मुद्दा योग्य ठरत नाही, त्याचे अनेक नुकसान देखील असतात. आणि नुकसान आपल्याला माहीत नसल्यामुळे आपण काय विचार करतो की आपण मार्केटिंग करतानाच, अगदी तिथे जाहिरात करतानाच, मग ती सोशल मीडियावर असो किंवा पॅम्पलेटमध्ये असो की होर्डिंगवर असो की कुठेही, आपण तिथेच लिहून टाकावं की स्वस्त आम्ही देतोय. मित्रांनो, एक लक्षात घ्या, मार्केटमध्ये 1.5 लाखाचा आयफोन सुद्धा विकतो आणि 30,000चा साधा मोबाईल सुद्धा विकतो. 1.5 लाखाच्या आयफोनला घेणारी पब्लिक सुद्धा लाईन लावून खरेदी करते आणि तेच इथे 30-35 हजारच्या मोबाईलसाठी देखील दुकानदारांना ऑफर्स काढाव्या लागतात. तर हे का आहे? मग इथे जर लोक अशा प्रकाराने खरेदी करत असतील तर आपल्याकडे दरवेळेला ग्राहक येऊन स्वस्त का मागतोय? आणि आपण त्या आमिषाला बळी पडून जर फक्त एकच घोषा पकडला की जाऊ द्या, सोडून द्या, आपण देखील आपल्या वस्तूंच्या किमती ज्या आहेत त्या अजून कमी करू, अजून कमी करू, आपले जे स्पर्धक आहेत ते ज्या रेटला विकतात त्यापेक्षा कमी न विकू, मग आपला धंदा वाढेल, तर तुम्ही चुकीचं समजताय. ऍक्च्युली आपल्याला याच्या पाठीमागचे दुष्परिणाम माहीत नसतात आणि हे दुष्परिणाम काय असू शकतात याची आपण या व्हिडिओमध्ये जरा उजळणी करूया की आपण फक्त प्राइस वॉर करून किंवा किमतीवरच युद्ध करून काय साध्य करतो, याच्यातून नुकसान काय होतात ते जर आपण थोडक्यात समजून घेऊया. बघा, मुळात काय असतं, जेव्हा आपण आपल्या स्पर्धकापेक्षा रेट कमी करतो आणि त्या गोष्टीला आपलं विशेषण, आमची विशेषता म्हणून प्रेझेंट करतो ना, त्यावेळेला एक व्हॅल्यू देणारा कस्टमर, बघा काही कस्टमर 100पैकी साधारणपणे 40 ते 50 कस्टमर हे रेट बाबतीमध्ये सेन्सिटिव्ह असू शकतात, परंतु उरलेल्या कस्टमर्सचं काय? समजा 100तले 50 कस्टमर आहेत रेट सेन्सिटिव्ह, उरलेले कस्टमर हे व्हॅल्यूला बघतात, त्यांना त्या तुमच्या वस्तूमधून एक व्हॅल्यू हवी असते, त्यांना स्वस्त नकोच आहे. पण जर तुम्ही मार्केटिंग करताय की आम्ही खूप सगळ्यात मार्केटमध्ये सगळ्यात स्वस्त आम्हीच आहेत, तर लक्षात ठेवा याच्यामुळे तुमच्याकडे हा व्हॅल्यू देऊ शकणारा कस्टमर जो की फुल रेटला देतो तो फारशी झिकझिक करत नाही, तो इतर गोष्टींना जास्त महत्व देतो. जसं की तुमच्याकडचा असणारा अँबियन्स, तुमच्याकडे असणारी सर्व्हिस, तुमच्याकडे असणारा मिळणारा जो एक्सपिरियन्स, याला महत्व देणारा कस्टमर ना तुमच्यापासून दूर जाऊ शकतो जर तुम्ही फक्त आणि फक्त प्राइस, कमी किंमत या एकाच गोष्टीला लावून धरलं तर. दुसरी गोष्ट, ज्या वेळेला तुम्ही केवळ फक्त ते लोक अट्रॅक्ट करता, तेच लोक तुमच्याकडे येतात जे फक्त किमतीला बघणार आहेत, कमी किमतीला बघणार आहेत, आणि एकदा का तुमच्याकडची किंमत कमी असलेली गोष्ट दुसऱ्याने कोणी हिरावून घेतली, म्हणजे समजा तुमची किंमत 100 रुपये आहे, समोरच्यानं 80 रुपये लावली, तर हा जो कस्टमर बेस जो आहे ना, जे तुम्ही निवडलाय तो तुमच्यापेक्षा दुसरीकडे पळेल. मग ही आपली झाली का गोची? म्हणून याच्यामुळे फक्त किंमत कमी ठेवल्यामुळे ना लॉयल कस्टमर तयारच होत नाही, कारण तुम्ही एकाच गोष्टीला लावून धरलंय आणि तुमच्या ज्या निवडलेल्या कस्टमरची सवय आहे ती लॉयल राहण्याची, प्रामाणिक राहण्याची नाहीये. म्हणून तुमचा हा बेस, लॉयल कस्टमरचा बेस तयारच होत नाही. तिसरा इश्यू, ज्या वेळेला आता तुम्ही बघा, तुम्ही किती वेळेला अशा दुकानात गेलाय, तुम्ही स्वतःलाच विचार करून सांगा की ज्या दुकानावर पाटी लिहिली आहे की आम्ही मार्केटमध्ये सगळ्यात स्वस्त आहोत, भले आपल्या मनामध्ये इच्छा असेल की आपल्याला वस्तू जी किंवा सर्व्हिस जी आहे ती रिझनेबल रेटमध्ये मिळावी, पण ज्या दुकानाने डिक्लेअर करून टाकलंय की आम्ही फक्त स्वस्तच विकतो, स्वस्त दुकान, अशा दुकानात तुम्ही किती वेळा गेलाय? अशा व्यावसायिकांची एक इमेजच तयार होत नाही. बघा, लोकांना ना प्रत्येकाला श्रीमंत व्हायचंय आणि प्रत्येकाला महागातली महाग वस्तू खरेदी करायची आहे. कोणालाही मी स्वस्तातली वस्तू खरेदी केली हे मोठेपणाला सांगायला आवडत नाही. म्हणून जो दुकानदार, जो व्यावसायिक फक्त स्वस्त या एका विशेषणाला घेऊन चालेल ना, त्याची स्वतःची इमेज तयार होत नाही.
पुढचा पॉईंट असा की बघा, हा पॉईंट आहे तो, ज्या वेळेला तुम्ही फक्त किंमत या गोष्टीवरच त्या कस्टमर बरोबर डील करताय ना, तर तुम्हाला जो मिळणारा ग्राहक आहे तो तुम्हाला नेहमी इरिटेट करणारा मिळणार आहे. इरिटेट हा व्हॅल्यू देणारा जो कस्टमर असतो तो इतर गोष्टींना जास्त महत्व देतो. त्यामुळे तो ग्राहक तुमच्या बरोबर फार जास्त किरकिरी करत नाही, परंतु प्राइसवर, किमतीवरच तुमच्याशी व्यवहार करणारा कस्टमर हा इरिटेट करतो. आणि दरवेळेला समजा तुम्ही नाही आहात, तुमचे स्टाफ आहे तुमच्या शॉपमध्ये आणि तो कस्टमर आला जो प्राइसवर इरिटेट करतो, मग डिसिजन कोण घेणार? तो समजा एखादी किमतीची वस्तूची किंमत कमी करून मागतोय, तुम्ही नाही आहात, मग तो एम्प्लॉई जो आहे तुम्हाला सारखा फोन करणार, सेठ तो व्यक्ती आलाय त्याला काय किंमत लावायची, सेठ हा व्यक्ती आलाय त्याला किंमत काय लावायची. म्हणजे तुम्ही कुठल्याही लेवलला बॅलन्स राहू शकत नाही, शेवटी ती गोष्ट इरिटेशन वाढवते. म्हणून तुम्ही तुमचा जो एक विक्री करायची जी पद्धत आहे ना, ती स्वस्त ही याच्यातून थोडी उचलून थोडी पुढे नेऊन व्हॅल्यूकडे नेली पाहिजे. ठीक आहे, पुढचा पॉईंट लक्षात घ्या. ज्या वेळेला आपण फक्त स्वस्तच विकायला लागतो, तुम्ही पॉलिसीच पकडली आहे की मी डिस्काउंट नच विकणार, अशा वेळेला तुमच्याकडे नफा जो आहे, नफ्याचं प्रमाण जे असणार ते कमी असणार, आणि तुमच्याकडे नफ्याचं प्रमाण कमी झालं की तुम्हाला एक्स्ट्रा पैसा राहणार नाही. मग तुम्ही मार्केटिंग कशी करणार, तुम्ही वेगळे खर्च कसे करणार, तुम्ही तुमच्यामध्ये सुधारण्यासाठी काय कुठून आणणार पैसा? म्हणजे कमी नफा मिळवला की अनेक अडचणी उद्भवतात, म्हणून आपल्याला नफा फार कमी पण घेऊन उपयोगाचा नाहीये. कमी नफा हा मोठे नुकसानदायक गोष्टी ठरू शकतो, म्हणून ही एक गोष्ट महत्वाची आहे. सगळ्यात शेवटचा जो मुद्दा आहे तो असा आहे की ज्या वेळेला तुम्ही एक व्यावसायिक म्हणून तुमच्या मार्केटिंग मधून, तुमच्या कस्टमरला बिहेवियर मधून त्याच्याशी बोलताना तुम्ही फक्त ही इमेज तुमची तयार करणार असाल ना की आम्ही मार्केटमध्ये सगळ्यात स्वस्त आहोत, आमच्या इतकं स्वस्त कोणच नाही. अनुभवावरून सांगतो, माझ्या अनेक कन्सल्टेशन घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा हा अनुभव आहे की एकदा का ते लेबल लागलं की नाही की हे दुकानदार स्वस्त आहेत, हे नेहमी बार्गेनिंग करतात, हे तुम्ही त्यांना रेटवर डिस्कशन केलं, नेगोशिएशन केलं की खाली उतरूनच देतात, की तिथून तुम्हाला पुढे जी इमेज आपली वाढवायची असते की हे यांच्याकडे क्वालिटी प्रोडक्ट मिळतात. बघा, अजून एक गोष्ट अशी आहे, ज्यावेळी तुम्ही एखादी गोष्ट स्वस्तात विकायला लागता ना, तर त्याच्यावरचं क्वालिटीचं लेबल निघून जातं. लोक डाऊट घ्यायला लागतात, अरे हा इतका स्वस्त देतोय, याचा अर्थ ह्याच्या क्वालिटीमध्ये कुठेतरी गडबड आहे.
पुढचा प्रॉब्लेम असा की जसं मी आता थोड्या वेळापूर्वी सांगितलं की तुमचा एम्प्लॉई तुमच्या परस्पर विक्री करू शकत नाही. मग जे प्रत्येक व्यावसायिकाचं स्वप्न असतं की मला माझ्या शिवाय, माझ्या उपस्थितीशिवाय बिझनेस चालवायचा आहे, तर तो कधीही शक्य होऊ शकणार नाही. तुमच्याकडे सिस्टीम आणि प्रोसेस लागूच शकणार नाही. का? कारण तुमच्या स्वतःच्या निर्णयानुसार किंमत ठरते ना. तुम्ही ग्राहकाच्या मनानुसार, ग्राहकाच्या आग्रहानुसार किमती खालीवर करताय ना, मग तुम्ही तुमचा बिझनेस ऑटोमेट नाही करू शकत. म्हणून या व्हिडिओमधून मला तुम्हाला हे सांगायचं आहे की फक्त आम्ही स्वस्तात विकतो हे एक विशेषण घेऊन तुम्ही मार्केटमध्ये जाऊ नका. भले ठीक आहे, भले तुम्ही रिझनेबलच रेटला विका, मी असं बोलत नाहीये. ह्या व्हिडिओतून मला असं नाही सांगायचं की तुम्ही खूप महाग विका किंवा दरवेळी महागच विकलं पाहिजे, असं नाही. रिझनेबल विका, परंतु जे लोक चुका करतायत ना की आम्ही जर स्वस्त विकलं तर जास्त चांगलं विकू, ही गोष्ट मात्र चुकीची आहे, साफ चुकीची आहे. ज्यावेळेला तुम्ही ग्राहकाबरोबर प्रेझेंटेशन करता, त्याला गोष्टी दाखवता, त्यावेळेला फक्त स्वस्त असणं किंवा ऑफर असणं या गोष्टीवर भर न देता आपल्याकडे असणाऱ्या इतर गोष्टी म्हणजे आपल्याकडे असणारा सर्व्हिस, आपल्याकडे असणारा अँबियन्स, आपल्याकडे असणारी आफ्टर सेल सर्व्हिस याच्यावर, तसेच त्या प्रोडक्टची असणारी क्वालिटी वगैरे ह्या गोष्टीवर जर भर दिला तर तुम्ही दरवेळेला स्वस्त विकायची गरज नाहीये. बघा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सांगा. तुम्हाला या व्हिडिओतून जे काही माझ्याकडे थोडं बहुत नॉलेज आहे ते देण्याचा मी प्रयत्न करतोय. ही सिरीज आपली सेल्स आणि मार्केटिंगवर अशीच चालू राहणार आहे. तुम्हाला या प्रकारचे व्हिडिओ ऐकायचे असतील, बघायचे असतील तर तुम्ही आमचं चॅनल बिलकुल सबस्क्राईब करा आणि इथून पुढे आपण याच प्रकारचं सेल्स, मार्केटिंग, बिझनेस या संदर्भातलं कॉन्टेंट बघत राहू. सो या व्हिडिओ तुम्ही रजा घेतो. धन्यवाद.